नमस्कार श्रोते हो कारुण्य वास्तूमध्ये आज आपण पाहणार आहोत हरितालिकेची माहिती व व्रतकथा कारुण्य वास्तूवरील माहिती तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा चॅनलला लाईक सबस्क्राईब करून बेल ऐकॉनला क्लिक करा तर पाहूया हरितालिकेची माहिती मनासारखा जोडीदार मिळावा यासाठी तसेच तुम्ही विवाहित असाल तर तुमचे वैवाहिक जीवन सुखी समाधानी अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी हे व्रत करतात तर आता जाणून घेऊया व्रतकथा एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती पार्वतीनं शंकराला विचारलं महाराज सर्व व्रतात चांगलं असं व्रत कोणतं श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादे व्रत असेल तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईनं आपल्या पदरी पडले हेही मला सांगा तेव्हा शंकर म्हणाले जसा नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ ग्रहात सूर्यश्रेष्ठ चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ देवात विष्णू श्रेष्ठ नद्यात गंगा श्रेष्ठ त्याप्रमाणे हरितालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे ते तुला सांगतो तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्यानं तू मला प्राप्त झालीस ते ऐक हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावं ते पूर्वी तू कसं केलंस ते मी तुला आता सांगतो तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलंस चौसष्ट वर्ष तर झाडांची पिकलेली पाने खाऊन राहिलीस थंडी पाऊस ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस हे तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला फार दुःख झालं व अशी कन्या कुणाला द्यावी अशी त्याला चिंता पडली इतक्यात तिथे नारदमुनी आले हिमालयानं त्यांची पूजा केली व येण्याचं कारण विचारलं तेव्हा नारद म्हणाले तुझी कन्या उपवर झाली आहे ती विष्णूला द्यावी तू तिचा योग्य नवरा आहे त्यांनीच मला तुझकडे मागणी करण्यास पाठवली आहे म्हणून इथं मी आलो आहे हिमालयाला मोठा आनंद झाला त्यानं ही, ही गोष्ट कबूल केली नंतर नारद तिथून विष्णूकडे आले त्यांना ही हकीकत कळवली व आपण निघून दुसरीकडे गे गेले नारद गेल्यावर तुझ्या बापानं ही गोष्ट तुला सांगितली ती गोष्ट तुला रुचली नाही तू रागावलीस असं पाहून तुझ्या सखीनं रागावण्याचं कारण विचारलं तेव्हा तू सांगितलंस महादेवा वाचून मला दुसरा पती करणे नाही असा माझा निश्चय आहे असं असून माझ्या बापानं मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे याला काय उपाय करावा मग तुला तुझ्या सखीनं एका घोर अरण्यात नेलं तिथे गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली जवळच एक गुहा आढळली त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास तिथं माझं लिंग पार्वतीसह स्थापलास त्याची पूजा केलीस तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता रात्री जागरण केलंस त्या पुण्यानं इथलं माझं आसन हल्लं नंतर मी तिथे आलो तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं तू म्हणाली तुम्ही माझे पती व्हावं याशिवाय दुसरी इच्छा नाही नंतर ती गोष्ट मान्य केली मी गुप्त झालो पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा विसर्जन केलीस मैत्रिणींसह त्याचं पारणं केलंस इतक्यात तुझा बाप तिथे आला त्यांना तुला इकडे पळून येण्याचं कारण विचारलं मग तू सर्व हकीकत सांगितलीस पुढं त्यानं तुला मलाच देण्याचं वचन दिलं तुला घेऊन घरी गेला मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केली अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली याला हरितालिका व्रत असे म्हणतात याचा विधी असा आहे ज्या दिव ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं पुढं रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं स्थापन करावं षोडशोपचारांनी त्याची पूजा करावी मनो मनोभावे त्यांची प्रार्थना करावी नंतर ही कहाणी करावी व रात्री जागरण करावं या व्रतानं प्राणी पापापासून मुक्त होतो साता जन्माचं पातक नाहीसं होतं राज्य मिळतं स्त्रियांचं सौभाग्य वाढतं या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर सात जन्म वंध्या होतात दारिद्र्य येतं व पुत्रशोक होतो कहाणी ऐकल्यावर सुवासिनींना यथाशक्ती वान द्यावं दुसरे दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं ही साठा उत्तराची कहाणी उत्तरी देवा ब्राह्मणांचे द्वारे गायीचे गोठी पिंपळाचे पायी सफळ संपूर्ण ओम नम शिवाय